साहेब पंढरपूरकडे आता तुम्ही सगळे शेतकरी आणि नेते रवाना होत आहे विठ्ठलाला साकडं घालणारे शेतकऱ्यांना काय आवाहन कराल कुठे एकत्र येण्याचं आवाहन गरज नसलेला शक्तीपीठ रद्द व्हावा ही महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मागणी गेले वर्ष सव्वा वर्ष आम्ही सातत्याने सांगतो की हा गरज नसलेला महामार्ग आहे आणि म्हणून परवा आम्ही बारा जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केलं विधिमंडळात त्याचा आवाज उठवला परंतु सरकार ऐकायला तयार नाही जनतेचं सरकार ऐकत नाही लोकप्रतिनिधींच सरकार ऐकत नाही शेवटी विठ्ठलाचं तरी ऐकतो का हे साकडं घालण्यासाठी आम्ही पंढरपूरला आज सगळेजण बारा जिल्ह्यातली लोक जात हो। आहोत आणि विठ्ठलाला साखड घालणार आहे की सहा तारखेला महायुतीचे लोक ज्यावेळी अभिषेकाला येतील दर्शनाला येतील त्यानिमित्तानं त्यांना या ठिकाणी या शक्तीपीठाचा फेरविचार करण्याची बुद्धी देऊ ही विठ्ठलाला आम्ही साकडं घालणार आहोत देव ऐकल मात्र देवेंद्र ऐकलं का आता देवांच्या माध्यमातून विठ्ठलाच्या